लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
31च्या रात्री उंटवाडी रोडवरील क्रांतीनगर भागात रात्री 10:30 वाजेच्या सुमारास संशयित लक्ष्मण घारे याचा दगडानं ठेचून खून झाल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संशयित आरोपी शुभम विठ्ठलराव मिरके, अरुण बाळू वळवी, रिजवान रईसुद्दीन काझी आणि गणेश भावसार या चौघांना अवघ्या 12 तासाच्या आत बेड्या ठोकलेल्या आहेत. उंटवाडी रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या मैदानात मद्यप्राशन करण्यासाठी आलेल्या टोळक्यानं लक्ष्मणच्या डोक्यात दगड टाकून ठार मारले. तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्याचं बघून हल्लेखोर तेथून फरार झाले. त्याच्या मागावर गुन्हे शाखेचे पथक रात्रीच रवाना झालेले होते. अंमलदार प्रशांत मरकड, विशाल काठे यांना मिळालेल्या माहितीनुसार संशयित शुभम हा पेठ रोडवर येणार असल्याचं समजलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी त्यांना याबाबत कळवलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या पथकानं सापळा रचला. यावेळी त्यांनी सराईत गुन्हेगार गणेश भावसार याला ताब्यात घेतलं. साथीदारांच्या मदतीनं लक्ष्मणचा खून केल्याची त्यांना कबुली दिली. तिघांना Mumbai नाका पोलिसांच्या हवाली करण्यात आलं आहे. लक्ष्मणचा चुलत भाऊ दीपक घारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. खुनातील मुख्य सूत्रधार गणेश भावसार या संशयित आरोपीचा Mumbai नाका गुन्हे शोध पथक रात्री शोध घेत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम भवनाच्या इमारतीवरून उडी घेत मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास तो पळत असताना पोलिसांनी त्याला पकडले. मयत लक्ष्मण हा संशयितांना सतत मारहाण करत धमकवायचा, याचाच मनात राग धरून त्याचा काटा काढल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी सांगितलं. भावसार याच्यावर यापूर्वी Mumbai नाका सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.